नमस्कार. मनोज जरांगे पाटील यांच्या मुंबईमधल्या मराठा आरक्षण आंदोलनाने आज वेगळं वळण घेतलं. या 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 आंदोलनाच्या विरुद्ध ज्या याचिका आहेत त्यांच्या सुनावणी दरम्यान आज कोर्टाने एक अत्यंत महत्त्वाचं निरीक्षण नोंदवलं, जे या सगळ्या आंदोलनाचा टर्निंग पॉईंट ठरू शकतं. म्हणजे कदाचित या निर्णयामुळं किंवा या निरीक्षणामुळं मनोज जरांगे पाटील, सरकार आणि मुंबईकर या सगळ्यांची सुटकाही होऊ शकते. हे निरीक्षण किंवा हे जे ताशेरे ओढलेले आहेत कोर्टाने, ते कसं टर्निंग पॉईंट ठरू शकतं हे आपण बघणार आहोत. सुरुवातीला आपण बघूयात की काय आज झालं कोर्टामध्ये आणि कोर्ट का बरसलं. आज हायकोर्टामध्ये जेव्हा जरांगे पाटील यांच्या आंदोलनासंदर्भामध्ये याचिकांची सुनावणी होती तेव्हा कोर्ट सुरू असतानाच घोषणाबाजी झाली, आवाज झाले आणि कोर्टाने जेव्हा विचारणा केली तेव्हा त्यांना कळालं की जे आंदोलक आहेत त्यांनीच कोर्टाला घेराव घातलेला आहे. आणि या दरम्यान कोर्टाने सांगितलं की आमच्याही गाड्या अडवल्या गेल्या, मग हेच का आंदोलन शांततेमध्ये आहे का, ही शांतता आहे का, असं म्हणत कोर्टाने निरीक्षण काय नोंदवलं तर हे आंदोलन हाताबाहेर जात आहे, मनोज जरांगे पाटील यांचं कंट्रोल नाही आहे. आता ही वस्तुस्थिती आहे, हे कुणीतरी सुनावणं आवश्यक होतं आणि ते काम कोर्टाने केलेलं आहे, हे लक्षात घ्या. आता याचे काय परिणाम संभवतात, सगळ्यात महत्त्वाचं आपण बघूयात की मनोज जरांगे पाटील. तर मनोज जरांगे पाटील हे गेले 4 दिवस आंदोलन करतायत आणि ते वरचढ ठरलेले आहेत. सरकारनं त्यांची कोंडी करू पाहिली, पण ते सरकारचीच त्यांनी कशी कोंडी केली हेही आपण बघितलं. पण जे काही हुल्लडबाज होते, काही आंदोलक होते, त्यांनी या आंदोलनाच्या निमित्ताने जे काही गोष्टी करायला सुरुवात केली त्याची कुणकुण सगळ्यांना होती, त्याच्या बातम्या येत होत्या. म्हणजे ज्या ठिकाणी आंदोलन सुरू आहे तिथून जे पोलिसांचे बॅरिकेड्स असतील त्याचा गाडा तयार करणे किंवा काही गाड्यांच्या समोर आंघोळ करणे, असे सगळे वगैरे व्हिडिओ येत होते. आणि जरांगे पाटील यांना देखील याचा अंदाज आला होता, त्यामुळे ते सांगत होते की बाबा असं काही करू नका, आंदोलनाला वेगळं वळण लागू शकतं, आंदोलन बदनाम करू नका, असं करणाऱ्यांची मी नावं पण सांगेन वगैरे. पण कुठंतरी त्याचा परिणाम झाला नाही. ते आंदोलक जे होते, हुल्लडबाज होते, ते ऐकत नव्हते. त्यानंतर गंभीर आरोप व्हायला लागले. जेव्हा महिला पत्रकारांच्या विनयभंग झाला किंवा धक्काबुक्की झाली असे आरोप व्हायला लागले तेव्हा त्याचं गांभीर्य अधिक वाढलं. अर्थात इथं हे स्पष्ट केलं पाहिजे की या सगळ्याच आरोपामध्ये तथ्य अशातला भाग नाही, याची शहानिशा व्हायला पाहिजे आणि काय खरं काय खोटं. पण मुद्दा असा आहे की जरांगे पाटील यांच्या हातातून हे आंदोलन जे आहे ते निष्ठत चाललं होतं. त्यामुळं आता कदाचित जरांगे पाटील हे असं म्हणू शकतात की बाबांनो, हे सगळं आंदोलन मी करतोय, मी तुमच्यासाठी प्राणपणाला लावलेले आहेत, मी तुम्हाला आरक्षण देणारच, पण जर का असं होत असेल तर मग मी थांबतो, मी आंदोलन गुंडाळतो, असा निर्वाणीचा इशारा जरांगे पाटील देऊ शकतात. त्यांनी वेगळ्या प्रकारे असं सांगूनही बघितलेलं आहे. किंवा जरांगे पाटलांसमोर दुसरा जो पर्याय आहे, जो कोर्टाने ठेवलेला आहे की 5000 जी मर्यादा दिलेली आहे तीच पाळा, तेवढेच आंदोलक घेऊन तुम्ही शांतता आंदोलन करू शकता. म्हणजे इथं लक्षात घेतलं पाहिजे की कोर्टाने अजून निर्णय दिलेला नाही आहे, याच्यावरती सगळ्या याचिकांची सुनावणी उद्या परत एकदा होणार आहे. 4 वाजेपर्यंत अल्टिमेटम दिलेलं आहे, तिथं कदाचित अजून कोर्ट सांगेल निर्णय देताना, पण कुठंतरी एक निर्वाणीचा इशारा दिलेला आहे आणि सांगितलेलं आहे की तुम्ही आंदोलन करा, शांततेत करा, जे काही तुम्हाला मर्यादा घालून दिलेल्या आहेत त्या मर्यादाचं पालन करा. त्यामुळं जर का जरांगे पाटील यांना हे आंदोलन पुढं न्यायचं असेल तर त्यांना या सगळ्या मर्यादांचं पालन करावं लागेल. अर्थात त्यांना निश्चितपणे धक्का बसणार आहे, कारण ते असं म्हणत होते की जर का आमचा तुम्ही अंत पाहिला तर सगळे मराठे जे आहेत महाराष्ट्रातले ते मुंबईमध्ये येतील. जवळपास त्यांनी आकडा सांगितला 5.5 कोटी मराठे जे आहेत ते येतील आणि विसर्जनाच्या वेळेस मुंबईमध्ये तुम्हाला उभा राहायला जागा राहणार नाही, गाड्याचं वगैरे तर वेगळंच आहे. पण आज कोर्टाने स्पष्ट केलेलं आहे की इतके सगळे आंदोलक येऊ देऊ नका, जे आंदोलक आहेत त्यांची व्यवस्था करा. आता आपण जसं म्हटलं की सरकार नुसतं काही जरांगे पाटलांना सुनावलेलं नाही आहे, सरकारला पण काय सांगितलेलं आहे, तुम्ही काय करताय, जी हमी दिलेली आहे आंदोलनाची ती पाळली जाते का, 5,000ची मर्यादा का पाळली जात नाही आहे, मग इतके सगळे लोक जर येऊ घातले तर तुम्ही काय करणार आहात, शाळा कॉलेजांची स्थिती काय आहे, हे सगळे आंदोलक जे आहेत ते इतर ठिकाणी का फिरतायत, हे सगळं विचारलं. आणि मग कुठंतरी लक्षात घ्या की सरकारला पण ज्या गोष्टी अधिकृतपणे करता येत नव्हत्या या सगळ्या आंदोलनाच्या दबावामुळं म्हणा किंवा एक परसेप्शन जे समाजामध्ये असतं त्यामुळं सरकारला पण आता ॲक्टिव्ह होता येईल आणि सांगता येईल. आणि त्या सांगितलं पण की जर जरांगे पाटील यांना परवानगीच नव्हती, शनिवार रविवारची परवानगीच नव्हती, ते सगळ्या अटींचं उल्लंघन करतायत, त्यांनी आपण आमरण उपोषण करणार नाही अशी हमी दिली होती पण ती पण तोडली, असं सरकारतर्फे जे महाधिवक्ता आहेत ॲडव्होकेट जनरल यांनी पण सांगितलं. म्हणजे कुठंतरी सरकारला सुद्धा या कोर्टाच्या बडग्यामुळं ही संधी मिळालेली आहे की जरांगे पाटलांना कशा पद्धतीनं त्यांच्या आंदोलनाला वेसण घालता येईल. त्यामुळं आता जे आंदोलक आहेत बाहेरून येणारे ते थांबवता येतील. जे आंदोलक आहेत त्यांना सांगितलेलं आहे की तुम्ही सुविधा द्या, त्यांना वैद्यकीय सुविधा द्या, अन्न सुविधा द्या. तर कुठंतरी सरकारला आत्तापर्यंत जे खुलेपणाने करता येत नव्हतं कारण दबाव होता आंदोलनाचा याचा, तर त्याच्यातून पण एक प्रकारे ही जी आहे ती सुटका झालेली आहे. त्यामुळे देवेंद्र फडणवीस जे आहेत त्यांनी हा मुद्दा उचललेला आहे आणि सांगितलेला आहे की आम्ही कोर्टाच्या अधीन राहूनच करतोय. बघा, पहिल्या दिवसापासून देवेंद्र फडणवीस काय म्हणत होते की आम्ही काही केलेलं नाही आहे, आंदोलनाला मर्यादा कोर्टाने घातलेली आहे, नवी मुंबई खारघर इथं करा कोर्टाने सुचवलं होतं, मग आझाद मैदानात परवानगी दिली 5,000च मर्यादा कोर्टाने सुचवलं होतं, किंवा जे एक दिवस एक दिवस दर दिवशी जी परवानगी मिळत होती ती कोर्टाने जे काय आहे ते आम्ही न्यायालयाच्या अधीनच राहून निर्णय घेतोय. आता सुद्धा ती संधी मिळाली. त्यामुळं सरकारला जे आता करायचं आहे त्यासाठी कुठंतरी कोर्टाच्या निर्णयाची ही ढाल पण आलेली आहे. म्हणून असं म्हटलं की सरकारच्या समोर पण जी कोंडी होती ती फुटलेली आहे. आणि जरांगे पण हे सांगताना असं का घडलं याची पण चर्चा केली पाहिजे. कारण लक्षात घ्या की मनोज जरांगे पाटील यांचं जे आंदोलन होतं, आठवा 2 वर्षापूर्वी अंतरवाली सराटीमध्ये मी सुद्धा पत्रकार म्हणून तिथं गेलो होतो, बोलभिडूंनी त्याचं सगळं कव्हरेज केलं होतं. एकदम रेकॉर्ड ब्रेक, जवळपास म्हणतात असं की खूप मोठा आकडा होता, आकडा नक्की सांगतो पण लाखो, 15-20 लाखांचा किंवा त्याच्याही जास्त, त्याच्याहून अधिक हे आंदोलन झालं होतं. हा मोर्चा निघालेला होता, पण तो किती शिस्तीत निघालेला होता, किती शांततेत निघालेला होता. तिथं लोकांनी स्वतःहून आपली उभी पिकं कापून मैदान करून दिलं होतं सभेसाठी किंवा पार्किंगसाठी. लोकांनी घरोघरी पुऱ्या वगैरे बनवलं. त्या जे आंदोलक सगळ्या महाराष्ट्रामधून आले होते त्या सगळ्यांची व्यवस्थित सोय केली होती. तिथं कसलाही केऑस नव्हता, तिथं कसलाही गोंधळ नव्हता. तिथले जे सरपंच आहे ते सगळे फिरत होते. म्हणजे हे सगळं करून दाखवलं होतं ना जरांगेंनी. मग त्यांना इथं मुंबईमध्ये ते का नाही जमलं? हे बरोबर आहे की ते होम ग्राउंड होतं आणि घरचंच मैदान असल्यामुळं सगळी घरचीच माणसं होतं आणि मुंबई हे वेगळ्या प्रकारे म्हटलं तर एक सरकारचं होम ग्राउंड आहे, तिथं सत्ता आहे सरकार, तिथं सगळं प्रशासन आहे, पोलीस आहे. आणि मुंबईमध्ये आंदोलन करण्याची अटकळ वेगळी होती की मुंबईमध्ये जर एकदा आपण आंदोलन केलं आणि इथं आपली ताकद दाखवली, मुंबई जर जाम केली वगैरे तर त्याचे पडसाद उमटतात, ते ठीक आहे. परंतु ते करता आलं नाही. त्याच्या आधी जर बघितलं तर जरांगे पाटलांच्या आधी मराठा समाजाने जे क्रांती मोर्चे काढले ते कशाकरता गाजले, त्याचा दाखला जो आहे तो अजूनही आज का दिला जातो? तर ते शिस्तीत निघाले, शांततेत निघाले. ते सगळे मोर्चे आठवा, ते पण 10-10 लाखाचे 15-15 लाखाचे मोर्चे होते, 56 जवळपास मोर्चे निघालेले होते. त्या सगळ्या मोर्चांमध्ये कुठेही हुल्लडबाजी झालेली नव्हती, त्याला तर चेहराही नव्हता, तरी पण जे नियोजन होतं ते उत्तम होतं. मग मराठा समाजाचे हे मोर्चे किंवा स्वतः जरांगे पाटील यांनी अंतरवाली सराटीमध्ये जे करून दाखवलं होतं हे अजूनही बेंचमार्क म्हणून, आदर्श म्हणून, मग ते तुम्हाला तिथं मुंबईमध्ये का नाही जमलं किंवा का जमत नाही आहे? लक्षात घ्या, हे आंदोलन जे आहे ते अत्यंत महत्त्वाच्या टप्प्यावरती आहे. आपण परत परत सांगतो की जरांगे पाटील हे लवचिकता पण दाखवत आहेत. आता त्यांनी जी चर्चा केली होती शिंदे समितीबरोबर, त्यानंतर त्यांनी थोडासा सूर बदलला की चला सरसकट शब्द तुम्हाला नको असेल तर सरसकट शब्द नाही, किंवा तुम्हाला जर समजा हैदराबाद आणि सातारा दोन्ही गॅझेटचा अभ्यास करायचा आहे तर मी तुम्हाला मुदत देतो, मागासवर्गीय आयोगाला पण मुदत देतो. म्हणजे सरकार कुठंही चर्चा करत नाही आहे. तसं बघायला गेलं तर चौथा दिवस आहे, अजून सरकारतर्फे कुठलाही मंत्री, कुठलाही नेता किंवा जी उपसमिती नेमलेली आहे राधाकृष्ण विखे पाटील वगैरे, ते प्रत्यक्ष अजून चर्चेला गेलेलेच नाही आहेत. कुठंतरी हे आपण म्हणतोच आहे की सरकार वेळकाढूपणा करतंय किंवा मुख्य जी मागणी आहे ती मान्यच होणार नाही आहे, मग कशाला चर्चा करा, चर्चा निष्फळच ठरणार आहे. पण जसं म्हणतात की मोठं युद्ध जे आहे ते जिंकण्याच्या आधी छोट्या छोट्या लढाया पण जिंकणं आवश्यक असतं. त्यामुळे त्या दृष्टीने जरांगे पाटील यांनी थोडीशी लवचिकता दाखवायला सुरुवात केली होती. पण जे काही जरांगे पाटील यांनी कमवलेलं आहे ते या सगळ्या हुल्लडबाजीमुळं किंवा जे काही असे हुल्लडबाज आंदोलक असतील, अर्थात जरांगे पाटील यांचं असंही म्हणणं आहे की हे आमचे लोक नाहीच आहेत, त्यांनी सगळे बरेचसे आरोप फेटाळलेले आहेत, त्यांनी परत हे सांगितलं की हे आमच्या आंदोलनामध्ये घुसवण्यात आलेले आहेत, काही परत एकदा त्यांनी फडणवीस यांनाच टार्गेट केलेलं आहे.
कुठंतरी जरांगे पाटील यांना सुद्धा स्वतःवरती देखील नियंत्रण ठेवावं लागेल, कारण ते सतत तिखट भाषा वापरतायत हे लक्षात घ्या. आणि त्यामुळे देवेंद्र फडणवीस जे आहेत ते सुद्धा कसे चर्चेला येतील? हेच वर्तन जे होतं जरांगे पाटील यांचं हे शिंदेच्या सोबत नव्हतं. एकनाथ शिंदे यांच्याबरोबर जेव्हा वाटाघाटी केल्या, जेव्हा त्यांनी आंदोलनं केली, स्वतः शिंदे आले, तेव्हा तुम्ही बघा तेव्हा ती जी भाषा होती ती तिखट नव्हती. त्यामुळे आता देवेंद्र फडणवीसांच्या बाबतीमध्ये परत एकदा ते आज बालिश बुद्धीचे म्हणालेत, आडमुठे म्हणालेले आहेत, त्यांचा आकस आहे. म्हणजे ज्यांच्याकडून तुम्हाला आरक्षण मिळवायचं आहे तर त्यांच्याबद्दल जर तुम्ही सातत्याने अशी तिखट भाषा वापरली तर ते कसे चर्चेला येतील किंवा ते कसे ही कोंडी फोडतील. त्यामुळे कुठंतरी त्यांना सुद्धा स्वतःवरती पण नियंत्रण आणणं आवश्यक आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे जे हुल्लडबाज आहेत थोडेफार असतील त्यांना कदाचित वेचून वेचून त्यांना बाहेर काढावं लागेल. त्यामुळं आपण असं म्हणतोय की कोर्टाचं जे काय निरीक्षण आहे, कोर्टाचे जे काय ताशेरे आहेत ते अत्यंत महत्त्वाचे आहेत. या आंदोलनामुळं जे गोंधळाची परिस्थिती निर्माण झाली होती त्याच्यातून सुटका करण्यासाठी, टर्निंग पॉईंट ठरण्यासाठी हे निरीक्षण अत्यंत महत्त्वाचं आहे. तेव्हा आता ह्याच्यातून कोण काय धडा घेतं, जरांगे पाटील यांना जो एक प्रकारे धक्का बसलेला आहे कोर्टाच्या निर्णयाचा धक्का, यासाठी की मोठं शक्ती प्रदर्शन ते आता करू शकणार नाही आहेत. सगळ्यांना गणपती विसर्जनाच्या आधी यायला जे आव्हान केलं होतं ते कदाचित त्यांना आता करता येणार नाही आहे. अर्थात अंतिम निर्णय जो आहे तो कोर्ट उद्या देणार आहे, पण साधारणतः कोर्टाचा जर मूड बघितला आजचा तर तो असाच आहे की ते 5000च्या वरती आंदोलकांना परवानगी देणार नाहीत. दुसरीकडं फक्त आझाद मैदानामध्येच बसायचं, जे बाहेर सगळीकडं जात होते त्याला पण आता अटकाव घातला जाणार आहे. त्यामुळं या सगळ्या मर्यादा पाळून आपलं आंदोलन पुढं जरांगे पाटील यांना रेटता येणार आहे का, आरक्षण मिळवता येणार आहे का? कारण ते म्हणतायत की मी मैदान सोडणार नाही, माझा प्राण गेला तरी 72, माझा जीव मी पणाला लावलेला आहे, पण हे आरक्षण मी मिळवणारच. आता हे ते करू शकतील का? का जसं आपण आधी म्हणालो की मग या कोर्टाच्या निर्णयामुळं त्यांना पण एक कुठंतरी पळवाट जी आहे, जर त्यांना ते आंदोलन गुंडाळायचं असेल तर ती मिळाली आहे का? म्हणजे आपण नकारात्मक अर्थाने म्हणत नाही आहे, पण शेवटी जर का हुल्लडबाज ऐकणारच नसतील आणि जर त्यांचं नियंत्रण राहणार नसेल तर ते म्हणतीलच ना, मग मी एवढं सगळं करतोय आणि तुम्हाला नको आहे तर मी कशाला करू? तर हे होणार आहे का? या सगळ्या हुल्लडबाजांवरती ते नियंत्रण ठेवू शकतील? हे आंदोलन जे हाताबाहेर चाललेलं आहे ते त्यांचं ते कंट्रोल येईल आणि ते रेटू शकतील का? सरकार जे आहे ते वाटच बघत होतं, सरकारला कुठंतरी हे आंदोलन जे होतं ते फार दिवस चालणं हा चांगला मेसेज जात नाही. मुंबईसारख्या ठिकाणी जर का मुंबईकर जे आहे त्यांची जर कोंडी होत असेल, मुंबईची लाईफलाईन असेल रेल्वे ती कोलमडून पडत असेल किंवा रस्त्यावरती ट्रॅफिक जाम होत असतील किंवा काही गाड्या अडवून काही माकडचाळे काही करत असतील समजा काही निवडक जे आंदोलक आहेत, हे सगळं चांगलं नव्हतं सरकारच्या बाजूने. सरकार काय करते असे प्रश्न सामान्य मुंबईकर विचारायला लागला होता. त्यामुळे सरकारला पण आता ही संधी जी आहे ती मिळायला लागलेली आहे. म्हणून आपण असं म्हणतोय की कोर्टाची ही आजची जी सुनावणी आहे आणि त्या दरम्यान कोर्टाचे जे ताशेरे आहेत आणि निरीक्षण आहे ते टर्निंग पॉईंट आहे. आता ते कशा अर्थाने टर्निंग पॉईंट ठरतंय, त्याच्यामध्ये जरांगे जे आहेत, जरांगे पाटील, ते यातून काही धडा शिकतायत का आणि त्यांचं जे हाताबाहेर चाललेलं आंदोलन आहे त्याच्यावरती नियंत्रण मिळवत आहेत का, का सरकार याचा फायदा घेऊन हे आंदोलन जे आहे ते गुंडाळेल किंवा ज्या मागण्या आहेत त्या त्यांना मान्य करायच्या नाहीत समजा, तर त्या करण्यामध्ये ते यशस्वी होईल. हे सगळं जे आहे ते या कोर्टाच्या आजच्या सुनावणीमुळं आता चर्चेमध्ये आलेलं आहे. त्यामुळे आपण वाट बघूयात, जेव्हा उद्या याची सगळ्याची सुनावणी पार पडेल तेव्हा कोर्टाचा अंतिम निर्णय काय येईल आणि आंदोलनाची पुढची दिशा जी आहे ती ठरेल. त्यामुळे आपण म्हणतोय की कोर्टाची आजची जी सुनावणी आहे किंवा आजचं जे म्हणणं आहे ते या आंदोलनाचा टर्निंग पॉईंट आहे. तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतं? तुमच्या ज्या प्रतिक्रिया आहेत किंवा तुमची जी मतं आहेत ती पण तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मांडा आणि बघत राहा बोलभीडू.